हाय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसांनी व्हिडिओ शूट करत आहे, कारण थोडा जो माझा शेड्यूल होता तो खूप बिझी होता, त्यामुळे काय व्हिडिओवरती म्हणजे youtube वरती काय काम करायला भेटलं नाही, त्यामुळे आता हे व्हिडिओ शूट करत आहे मी. आलो आलो. तर आता मी आहे ऑफिसमध्ये, म्हणजे संडे आहे आणि तरीसुद्धा कामाला आलेलो आहे.
कुछ भी, कुछ भी.
आणि म्हणून आता मी व्हिडिओ शूट करत आहे. तर आज जो संडे आहे आणि तरीसुद्धा कामावरती आलेलो आहोत आम्ही, म्हणजे मित्र मित्र कामावरती आलेलो आहोत. तर आता आम्ही क्रिकेट खेळणार आहोत कामावरती, कारण क्रिकेट म्हणजे आपला जीव की प्राण. तर ते म्हणजे त्याच्यामध्ये हे ना आता कामा, त्यामुळं आता क्रिकेट खेळणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. तर चला आता कुठे आहेत मित्र आपले बघू. तर इकडे आता मित्रांनो चालू आहे आपला क्रिकेटिंग. तर आपल्या भावाने सुरुवात केलेली आहे क्रिकेट खेळायला. तर आपल्या भावाने
माझा गेम ओव्हर.
आपले बाकी मित्र येण्याचे बाकी आहेत, बाकी मित्र यायचे बाकी आहेत, काही सेंटेन्सेस आहेत. भाव हा आमचा सुपरवायझर आहे. तर हा आता डिसिजन घेत आहे की कुठं म्हणजे जागा शोधत आहे, पिच बनवत आहे. हाय मित्रांनो, तर आता मी कॅमेरा सेट करून जात आहे खेळायला. चला, काय बॉक्स बॉक्स वगैरे काय आहे का?
हा बघ, ह्याच्या पहिला डायरेक्ट आउट आणि इथं ह्या डायरेक्ट आउट. हा, इथे तू मागे दुबई खाते डायरेक्ट आणि टप्पा दोन्ही हातात आउट. हा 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 हा, तीन डॉट पहिला होता, तीन डॉट पहिले आउट.
आहे ना?
हा, मोरेश्वरची सुंदर अशी झेल.
सुपर
पोरं पाहिजे होते जास्त, म्हणजे मजबूत होते ना.
भावानो आउट केला मी.
अरे
सांगू का?
चालू केलास का? अरे एवढ्या शॉट मारतोय लगाम
चालू आहे. कॅच भावा.
आलं प्रणय, पाहूया. प्रणय दोन टप्पा आउट, एक टप्पा आउट आहे दोन्ही हातात.
अरे कॅमेरा आहे, कॅमेरामध्ये कुठे शॉट त्याचा संबंध? कॅमेरामध्ये कुठे शॉट संबंध?
हे आलाय खेळा जायला, ह्याला काय अर्थ आहे? चल हे घे, कॅच घे आता, हे घे.
किती धावा?
पण वरती जी आऊट आहे ती म्हणजे लाज वाटते मला, माहिती आहे का?
ए नंतर टाकायचे होते ना.
इकडे.
बस काय भावा, चालू घ्या.
अरे ज्ञानेश्वरला कसली भारी कॅच होती.
अरे
हो मोरे साहेब, गाडी किती किलो?
बाबा हळू मार ना, कशाला पोरांना पडवतोय.
हे हा नको टाकू, ये तू चालू ये.
टाक टाक बॉल टाक. अरे बॉल टाक.
आगे घेतो
अरे टाक ना, असा टाक. पोरी परत करतात.
ये. हा कुठे गेला?
भाऊ चप्पल काढलीच पाहिजे. आता ह्याला हिंगा दाखवलंच पाहिजे. आता ह्याला हिंगा दाखवलंच पाहिजे.
अरे पुढे या, तिथं सिक्स आहे होई.
इथं या ह्याच्या आतच
इकडे इथं पुढे या.
बॉल पकडला का?
प्रणय पुढे या. आता कॅमेरा नाही दिसत.
ये भावा बिंदास.
या करताय ना. इथं आरामात खेळतोय. बॉल लागाय नको कोणाला.
बाबा आलू खेळ रे.
असंच पकडायचं मला. पकड लागा.
प्रणय खेळू दे, खेळू दे.
खेळ याला.
असं
अरे खेळ बोललो बा.
अरे खेळलो तर हलूच बॉल टाकला होई.
स्टंपला स्टंपला तूच आहे भावा, जा.
बॅटिंगला बॅटिंगला परत आपण
अरे खेळ ना. अरे तू उभा राहिला, खेळ तू ये.
फक्त बॅट मारायची जोरात, हळू हळू.
हा
चालेल. अरे ह्या आत राहा, ह्या लाईनीच्या आत उभा राहा.
इकडे रे भावा, निलेश. ही रेषा खंड लास्ट आहे आपली.
हा
पुढे या, पुढे या.
हा म्हणजे तोंडाच्या उद्या बॉल.
अरे तोंडावर नाही, तू लाईनीच्या बरोबर मध्ये होता.
क्रिकेट पाहिजे पोरं आयटम सोडतात आणि दोन डॉट बॉलिंग बॉलिंग.
Bowling bro, bowling. भावा लाज घालवशील का आता डॉट गेला तर?
हे घे.
तर मी मोरेश्वर baikar खेळत आहे बघा. आता आउट करणार, आउट करणार आहे मला.
बघा मोरेश्वर baikar सारखा.
ए बाबा,
अरे मोबाईल फोन हॅलो सर.
आउट ना
नाही ना, हे काय ते आपलं डॉट.
नाही, त्याला लागून आला.
हे लागत नाही थोडा खाली वा.
दोन डॉट.
ए एक लास्ट डॉट लागलो.
मला डॉट नाही काढायचा, स्टंप पाडायचे.
बरोबर आहे, एवढं बरोबर आहे.
बरोबर आहे की चॅटर्जी.
वाईट टाकतोय.
चॅटर्जी रे,
तुम्हाला शिकवायचा.
चॅटर्जी.
नो आहे, नो आहे, नो आहे, नो आहे. हे काय यार,
ए हेलिकॉप्टर शॉट मार ना.
बरं पाय होतं म्हणून आता मागं पळायला लागलं असतं.
पण मजाच वेगळी आहे.
चॅटर्जी ब्रो, चॅटर्जी.
स्टंप स्टंप बाबा, कुणी झालो नका, स्टंप घेतो बघ. घे
dhoni.
रोनी बोलतोय का टॉमी बोलतोय, काय बोलतोय?
या ऐकायला तिथे.
घे.
मी मारणार.
सापडले पेपर सापडले तरी मला सांगत आहे तुला.
एक डॉट हा, तीन डॉट घालवीन पण स्टंप होणार नाही.
अरे घे, अरे
एवढं
घे. ऑफर, तुम्हाला ऑफर.
एकच बॉल, एकच बॉल.
आता आता
अरे दे, त्याकडे देतो मी. अरे तो बघतो पूर्वेला, टाकतो पश्चिमेला.
चालू आहे.
पकड.
नॉर्मल होत आहे. आउट आउट बाबा.
मागाशी बॅटिंग नको होती. पाय पुढे टाकायचा असतो, जागेवर नाही बोले.
घे.
लई माणूस हुशार आहे. आता इथं टाक. मेसेज आला.
वाचला कसले
तीन डॉट झाले. खेळ परत तुझा आता शेवटचा डावा.
पहिल्यांदा असा डॉट तीन डॉट मध्ये आलो.
अरे आयुष्यात कधी गेलो नाही मी.
पकड. गावात लगा, हातातला बॉल तरी पकड.
अरे घे.
आउट. खेळ खेळ खेळ, आता लाईन करायची नाही. त्याच्या पुढे तू खेळायला. ए तू मागे आहे, प्रणय मागे आहे. तसंच जा, तसंच बॅटिंगला जाता. एक डॉट हा. दोन डॉट. आउट.
आता नाही लागलाय,
लागलाय. बॉलर आउट करायला.
तर 7 बॉलर लागले याला आउट करण्यासाठी. क्रिकेट खेळून झालेलं आहे आणि आता आम्ही जात आहोत
मला 6-7 बॉलर लागले मला आउट करायला.
कामच्या कामाला जात आहोत आम्ही. काय कोणी बहादुरी नाही केली, एकदम सगळं व्यवस्थित आहे. ठीक आहे, चला तर मित्रांनो भेटून एक स्टुडिओमध्ये. Bye bye.